हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आता मुलांच्या शाळा सुरुवात झालेली आहे. रोज दररोज डब्यासाठी काय भाजी बनवायची हा रोजचा प्रश्न पडतो. त्यावेळेस आपण अगदी पाच मिनिटात एका नवीन पद्धतीने आपण झटपट होणारी आणि चटपटीत अशी बटाट्याची भाजी पाहणार आहोत. त्यासाठी मी एक बटाटा साल काढून असा पातळ चिरून घेतला आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे. तेल पण छान गरम झालं आहे. आता त्यात आपण जिरा ॲड करूया. जिरं छान असं लाल होईपर्यंत भाजून घेऊया. पहा, जिरं छान लाल झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक दोन मिरच्या अशा तोडून घेऊ, ॲड करूया. त्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि चिरून घेतलेला बटाटा ॲड करूया. चिरून घेतलेला बटाटा ॲड केलेला आहे आपण. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि हळद ॲड करूया. आणि मी त्याच त्याच पद्धतीने भाज्या बनवून आपण बोर होतो, मुलं खाऊन पण बोर होतात आणि पटकन सकाळच्या वेळेला पटकन काहीतरी भाजीची आपल्याला गरज पडते, लवकरात लवकर होण्याची भाजी. आणि आज आपण बटाट्याची मस्त एका नवीन पद्धतीने भाजी बनवणार आहोत. आता याला छान असं कमी गॅसवर बटाटा छान असा तेलावर परतून घ्यायचा. हा आपण तेलावर बटाटा मस्त असा छान एक मिनिटभर परतून घेतला आहे. थोडासा कलर पण चेंज झालेला आहे. आता यामध्ये एक कांदा असा आपण बारीक चिरून घेतला आहे, कांदा ॲड करूया आणि छान याला आणखी एक मिनिटभर परतून छान घेऊया. छान याला एक पाच मिनिट झाकून छान अशी भाजी वाफवून घेऊया आपण. पहा, आपली अगदी छान अशी भाजी तयार झालेली पाहू शकता. मस्त अगदी बटाट्याचा कलर पण छान असा बदलला आहे. पहा, मस्त झटपट आणि मस्त चविष्ट आपली अशी भाजी तयार झालेली आहे. पहा, एका नवीन पद्धतीने आपण लहान मुलांना नक्की आवडेल. त्यात खूप तिखट कमी आहे. मिरची ॲड केलेली आहे आपण अख्खी अशी, तुम्हाला नको असेल तुम्ही काढून पण टाकू शकता. पहा, मस्त अशी टिफिनसाठी आपली भाजी तयार झालेली पाहू शकता. मस्त दिसायला खूप सुंदर आणि खायला खूप मस्त लागते. पहा, बटाट्याचा आपला कलर सुंदर आलेला आहे, एकदम छान असा बटाटा दिसत आहे. चला तर तयार आहे आपली भाजी, काढून घेऊया. पहा, तयार आहे आपली भाजी. पहा, लहान मुलं पाहताच आवडीने खातील एवढे मस्त. तुम्ही याला पराठ्याबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर देऊ शकता, मस्त लागते. अगदी चविष्ट ही भाजी तयार होते अगदी पाच मिनिटात. कितीही गडबडीच्या वेळेला अगदी तुम्ही पाच मिनिटात ही भाजी तयार करू शकता. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.